दरवर्षी आषाढी यात्रेला भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता यात्रा कालावधीत चांगला मुहूर्त व दिवस पाहून श्रींचा पलंग काढून भाविकांना चोवीस तास दर्शन उपलब्ध करून देण्यात येतं. यावर्षी दिनांक सात जुलै रोजी चांगला दिवस असल्यानं विधिवत पूजा करून श्रींचा पलंग काढण्यात आलाय. विठ्ठलाच्या मूर्तीच्या पाठीशी लोड तर rukmini मातेच्या मूर्तीच्या पाठीशी तक्क्या देण्यात आलाय. त्यामुळं श्री विठ्ठल rukmini मातेचं चोवीस तास मुखदर्शन तर पदस्पर्श दर्शन सुरू राहणार असल्याचं सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितलंय. श्रींचा पलंग काढल्यानं काकड आरती, पोशाख, धुपारती, शेजारती आदी राजोपचार बंद होऊन नित्यपूजा, महानैवेद्य व गंधाक्षता हे राजोपचार सुरू राहतील. दिनांक सव्वीस जुलै रोजी प्रक्षाळ पूजेपर्यंत चोवीस तास दर्शन सुरू राहणार आहे. श्रींचा पलंग काढताना पूजेवेळी मंदिर समितीचे सदस्य संभाजी शिंदे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक बालाजी पुदलवाड, विभाग प्रमुख संजय कोकीळ, अतुल बक्षी, बलभीम पावले व पौरोहित्य करणारे कर्मचारी आदी उपस्थित होते.